प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. श्री दत्त शिक्षण प्रसारक मंडळ संचलित आदर्श बालक विद्यामंदिर सागाव, सक्सार नवीन वसाहत, वाडी भागाई रोड, सागाव, बालवाडी ते इयत्ता चौथी पर्यंत मराठी व सेमी इंग्लिश पॅटर्न ऍडमिशन सुरू. आमच्या शाळेची वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, सर्व सोयींयुक्त निसर्गरम्य परिसर, शंभर टक्के अनुदान, विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक विकासावर भर, विविध शैक्षणिक उपक्रमांचे आयोजन, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, अद्ययावत डिजिटल खोल्या, बाह्य स्पर्धा परीक्षेची तयारी, अभ्यासाबरोबर विद्यार्थ्यांना खेळ, संगणक, योगा, कराटे खास प्रशिक्षण. शिवाय गरीब विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक प्रोत्साहनपर भत्ता रुपये एक हजार, स्वतंत्र स्वच्छतागृह, स्वच्छ पाणी, मोफत ड्रेस, पाठ्यपुस्तके आणि स्कूल बॅग इत्यादी, मोफत शालेय पोषण आहार, तसेच मोफत स्कूल बस सुद्धा. तेव्हा सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी ऍडमिशन सुरू. प्रवेशासाठी संपर्क दिवे सर सत्तर सत्तावन्न शहाण्णव सहा हजार शंभर, भांगे सर पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याण्णव पंच्याण्णव तीस, प्रबोधन सर एकोणऐंशी बहात्तर एकोणनव्वद अकरा वीस आणि संदीप पाटील सर एकोणनव्वद त्र्याऐंशी तेहतीस ब्याण्णव सत्तेचाळीस. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आदर्श बालक विद्यामंदिर सागाव. तेव्हा आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.